श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण अयोध्या कांडातला एकशे अठरावा सर्ग वाचूया. महाबली श्रीराम आपली माता कौसल्येशी जसं वर्तन करतात तसंच ते महाराज दशरथांच्या दुसऱ्या राण्यांशी करतात. महाराज दशरथांनी एकदा जरी ज्या स्त्रियांकडे प्रेमदृष्टीनं पाहिलं तरी त्यांनाही ते पितृवत्सल धर्मज्ञ वीर श्रीराम मान सोडून मातांसमानच वागवितात. जेव्हा मी पतीच्या सेवेत निर्जन वनात आले त्यावेळी माझ्या सासूबाई कौसल्यादेवींनी जो कर्तव्याचा उपदेश केला होता तो माझ्या हृदयात जसाच्या तसा स्थिर भावानं अंकित केला आहे. प्रथम विवाहाच्या समयी अग्नीच्या समीप मातेनं मला जो उपदेश दिला होता त्याची मला चांगलीच आठवण आहे. धर्मचारिणी याशिवाय माझ्या अन्य स्वजनांनी आपल्या वचनांनी जो जो उपदेश मला केला आहे तोही मी विसरून गेले नाही. स्त्रीसाठी पतीच्या सेवेशिवाय दुसऱ्या कोणत्याच तपाचं विधान नाही. सत्यवानाची पत्नी सावित्री पतीची सेवा करूनच स्वर्गलोकात पूजित झाली. तिच्याप्रमाणे वर्तन करणाऱ्या आपणही पतीची सेवा करून त्या प्रभावानं स्वर्गलोकात स्थान प्राप्त केलं आहे. संपूर्ण स्त्रियात श्रेष्ठ असलेले ही स्वर्ग स्वर्गातील देवी रोहिणी पतिसेवेच्या प्रभावानंच एका मुहूर्तासाठीही चंद्रापासून विलग होत नाही. अशा प्रकारे दृढतापूर्वक पतिव्रत्या धर्माचं पालन करणाऱ्या अनेक साध्वी स्त्रिया आपल्या पुण्यकर्माच्या बलानं देवलोकात आदर पावल्या आहेत. त्यानंतर सीतेने सांगितलेली वचने ऐकून अनुसयेस मोठा हर्ष झाला. तिने तिचे मस्तक हुंगून त्या मिथिलेश कुमारीचा हर्ष वाढविण्यासाठी म्हटले, उत्तम व्रताचं पालन करणाऱ्या सीते, मी अनेक प्रकारच्या नियमांचं पालन करून फार मोठी तपस्या संचित केली आहे. त्या तपोबलाच्या आश्रयानं मी तुला इच्छेनुसार वर मागण्यासाठी सांगते. मिथिलेश कुमारी सीते, तू अत्यंत युक्तियुक्त आणि उत्तम वचन बोलतेस, ते ऐकून मला मोठा संतोष झाला आहे. आता सांग, मी तुझं काय प्रिय करू? तिचा हा प्रश्न ऐकून सीतेला मोठे आश्चर्य वाटले. ती तपोबल संपन्न अनुसयेस मंद मंद हसून म्हणाली, आपण आपल्या बोलण्यानंच माझं सारं प्रिय कार्य केलं आहे आणि आता आणखी काही करण्याची आवश्यकता नाही. सीतेने असे म्हटल्यावर धर्मज्ञ अनुसयेस मोठी प्रसन्नता वाटली. ती म्हणाली, सीते, तुझ्या निर्लोभतेमुळं तर मला विशेष हर्ष झाला आहे. तो मी अवश्य सफल करणार आहे. हा सुंदर दिव्य हार, हे वस्त्र, हे आभूषण, हा अंगराग आणि हे बहुमूल्य अनुलेपन मी तुला देत आहे. विदेहनंदिनी सीते, मी दिलेल्या या वस्तू तुझ्या अंगाची शोभा वाढवतील.
या सर्व वस्तू तुला योग्य अशाच आहेत. त्या सदा उपयोगी येतील, निर्दोष व निर्विकार राहतील. जनक किशोरी, हा दिव्य अंगराग अंगाला लावून तू आपल्या पतीस उत्तम प्रकारे अशा रीतीनं सुशोभित करशील की जशी लक्ष्मी अविनाशी भगवान विष्णूंची शोभा वाढवीत आहे. अनुसयाच्या आज्ञेने धीर स्वभावाची यशस्विनी मिथिलेश कुमारी सीतेने त्या वस्त्र, अंगराग, आभूषण आणि हार या सामग्रीचा प्रसन्नतेने उपहार म्हणून स्वीकार केला. त्या प्रेमोपहारास ग्रहण करून ते दोघे हात जोडून त्या तपोधना अनुसयेच्या सेवेस राहिली. त्यानंतर आपल्या जवळच बसलेल्या सीतेस दृढतापूर्वक उत्तम व्रताचे पालन करणाऱ्या अनुसयेने एखादी प्रिय कथा ऐकविण्यासाठी अशा प्रकारे विचारण्यास सुरुवात केली. सीते, या यशस्वी राघवेंद्रांनी तुला स्वयंवरात प्राप्त केलं होतं असं माझ्या ऐकण्यात आलं आहे. मिथिलेश नंदिनी, मी त्या वृत्तांतास विस्तारपूर्वक ऐकू इच्छिते. म्हणून या हा सर्व प्रकार कसा झाला, केव्हा झाला, हे सर्व मला पूर्णतेनं सांग. तिने अशी आज्ञा दिल्यावर सीतेने त्या धर्माचारिणी तापसी अनुसयेस म्हटले, मातोश्री, ऐकावं. असे म्हणून तिने आपला सर्व वृत्तांत सांगण्यास प्रारंभ केला. ती म्हणाली, मिथिला जनपदाचा वीर राजा जनक या नावानं प्रसिद्ध आहे. तो धर्माचा ज्ञाता आहे. म्हणून क्षत्रियोचित कर्मात तत्पर राहून न्यायपूर्वक पृथ्वीचं पालन करीत असतो. एका समयाची गोष्ट आहे. तो यज्ञाच्या योग्य क्षेत्रावर हातात नांगर घेऊन नांगरीत होता. त्याचवेळी मी पृथ्वी फाडून प्रकट झाले. त्यामुळे मी राजा जनकाची पुत्री झाले. तो राजा त्या शेतात औषधी वनस्पती हातात घेऊन प्रे पेरीत होता. एवढ्यात त्याची दृष्टी माझ्याकडं लागली. माझं सारं अंग धुळीनं माखलं होतं. अशा अवस्थेत मला पाहून राजा जनकास मोठाच विस्मय वाटला. त्या समयी त्यास दुसरं संतान नव्हतं. म्हणून स्नेहवश होऊन त्यानं मलाच आपल्या मांडीवर घेतलं. ही माझी कन्या आहे असं म्हणून आपल्या हृदयाशी सारा स्नेह माझ्यावर समर्पित केला. त्याचवेळी एका आकाशवाणी झाली. ती स्वरूपतः मानवी भाषेत प्रकट झाली. तिनं सांगितलं, नरेश्वरा, तुझं कथन ठीक आहे. ही कन्या धर्मतः तुझीच पुत्री आहे. ही आकाशवाणी ऐकून माझा धर्मात्मा पिता मिथिला नरेश फार प्रसन्न झाला. मला प्राप्त केल्यावर त्या नरेशानं माझं पालन मोठ्या समृद्धीनं केलं. त्यानं पुण्यकर्मपरायणा मोठ्या राणीच्या, जी त्याला अधिक प्रिय होती, तिच्या स्वाधीन मला केलं. त्या स्नेहमयी महाराणीनं मातृस्वभावास अनुसरून सौदार्यानं माझं लालन पालन केलं.
जेव्हा पित्यानं पाहिलं की माझं वय विवाहास योग्य झालं आहे, तेव्हा त्याला मोठीच चिंता वाटू लागली. कमावलेल्या धनाचा नाश झाल्यामुळं जसा निर्धन मनुष्य दुःखी होतो, त्याचप्रकारे तो माझ्या विवाहाच्या चिंतेनं फार दुःखी झाला. जगतात कन्येच्या पित्यास, तो भूतलावर इंद्रासारखा का असेना, त्याला वरपक्षातील लोकांकडून, आपल्या समान लोकांकडून प्रायः अपमान स्वीकारावा लागतो. ही अपमान सहन करण्याची वेळ आपणासाठी आता अगदी समीप आली आहे हे पाहून राजा चिंतेच्या समुद्रात बुडून गेला. नौकेरहित मनुष्य ज्याप्रमाणे नदीपार होऊ शकत नाही, त्याचप्रमाणे माझा पिता चिंतेच्या पार गेला. मला अयोनिजा कन्या समजून तो भूपाल माझ्यासाठी योग्य व परमसुंदर पतीचा विचार करीत होता. पण त्याचा निश्चय काही होईना. सदा माझ्या विवाहाच्या चिंतेत असल्यामुळे त्या महाराजाच्या मनात एके दिवशी असा विचार आला की आपण धर्मतः आपल्याला पुत्रीचं स्वयंवर करावं. त्याच दिवसात त्याच्या एका महान यज्ञात प्रसन्न होऊन महात्मा वरुणानं त्याला एक श्रेष्ठ दिव्य धनुष्य व अक्षय बाणांनी भरलेले दोन भाते दिले. ते धनुष्य इतकं जड होतं की मनुष्य पुरा प्रयत्न करूनही त्याला हलवूही शकत नसे. भूमंडलाचे नरेश स्वप्नातही त्या धनुष्यास हलविण्यास असमर्थ होते. त्या धनुष्याला प्राप्त करून माझ्या सत्यवादी पित्यानं प्रथम भूमंडलाच्या राजांना आमंत्रित करून त्या नरेशासमोर म्हटले, जो मनुष्य या धनुष्यास उठवून यावर प्रत्यंचा चढवील त्याची ही माझी पुत्री पत्नी होईल, यात संशय नाही. स्वतःच्या भारी वजनामुळं ते धनुष्य पहाडाप्रमाणे प्रतीत व्हायचं. त्या धनुष्यास पाहून तिथं आलेल्या राजांना जेव्हा ते हाती धरता आलं नाही तेव्हा ते त्याला प्रणाम करून निघून गेले. त्यानंतर दीर्घकालाच्या पश्चात हे महातेजस्वी रघुनंदन श्रीराम आपले बंधू लक्ष्मण यांच्याबरोबर विश्वामित्रांच्यासह माझ्या पित्याच्या यज्ञ पाहण्यासाठी मिथिलेस आले. त्यावेळी माझ्या पित्यानं धर्मात्मा विश्वामित्रांचा मोठा आदर सत्कार केला. तेव्हा विश्वामित्र माझ्या पित्यास म्हणाले, राजन, हे दोघे रघुकुलभूषण श्रीराम व लक्ष्मण महाराज दशरथांचे पुत्र आहेत. आपल्या दिव्य धनुष्याचं दर्शन ते घेऊ इच्छित आहेत. आपण आपलं ते देवप्रदत्त धनुष्य राजकुमार श्रीरामांना दाखवावं. विप्रवर विश्वामित्रांनी असं म्हटल्यावर पिताजींनी ते दिव्य धनुष्य मागविलं. श्रीरामांना राजकुमारांना ते दाखविलं. महाबली व परमपराक्रमी श्रीरामांनी एका क्षणातच त्या धनुष्यावर प्रत्यंचा चढविली आणि त्याला कानापर्यंत ओढलं. त्यांनी वेगपूर्वक ओढल्यामुळे ते धनुष्य मध्येच मोडलं. त्याचे दोन तुकडे झाले. ते तुटताना असा मोठा भयंकर ध्वनी झाला की जणू तिथं वज्र तुटत होतं. जेव्हा माझ्या सत्यशील पित्यानं जलाचं उत्तम पात्र घेऊन श्रीरामांच्या हातात मला देण्याचा प्रयत्न केला, त्यावेळी आपले पिताजी अयोध्या नरेश महाराज दशरथांचा अभिप्राय जाणल्याशिवाय श्रीरामांना राजा जनकानं मला अर्पण केलं तरी श्रीरामांनी माझं ग्रहण केलं नाही. त्यानंतर माझ्या वृद्ध श्वशुरांची, राजा दशरथांची अनुमती घेऊन पिताजींनी आत्मज्ञानी श्रीरामांना माझं दान केलं. त्यानंतर पिताजींनी स्वतःच माझी छोटी बहीण सती साध्वी परमसुंदरी उर्मिलेस लक्ष्मणास पत्नीरूपानं त्याच्या हातात दिलं. या प्रकारानं त्या स्वयंवरात पिताजींनी श्रीरामांच्या हातात मला सोपविलं. मी धर्मास अनुसरून आपल्या पतीत वलवानांनी वलवानांतील श्रेष्ठ श्रीरामात सदा अनुरक्त असते. इथे एकशे अठरावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण एकशे एकोणीसावा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.